केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मुंबईतील उपोषणादरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ धनगर समाजाच्या वतीने रास्तारोको आंदोलन करण्यात आले. सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील पाचोड जवळील जामखेड फाटा येथे शुक्रवारी दुपारी करण्यात आले आहे. मुंबई येथे सुरू असलेल्या उपोषणादरम्यान जरांगे यांनी धनगर समाजाविषयी केलेली शब्दरचना चुकीची आहे. दोन शब्दांची माफी मागा, माफी मागितली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, असा इशारा यावेळी धनगर समाजाने दिला आहे. अंबड तालुक्यातील जामखेड येथील धनगर समाज आक्रमक झाला असून जामखेड फाटा येथे पिवळे झेंडे घेऊन धनगर समाज रस्त्यावर उतरला होता. येळकोट येळकोट अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. धनगर समाजाची जरांगेंनी माफी मागावी अशी मागणी आंदोलकांनी यावेळी केली आहे. रास्तारोको आंदोलनामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. सोशल मीडियावरही जरांगेंचा धनगर समाज निषेध करीत आहे. जरांगे पाटील यांनी समाजाची माफी मागितली नाही तर अधिक तीव्र आंदोलन करण्याचाही इशारा यावेळी धनगर समाज आंदोलकांनी दिला आहे. आमचे प्रतिनिधी इम्तियाज मनियारसह ज्ञानेश्वर गुळजकर, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
आज जामखेड येथे धनगर फाट्यावर धनगर समाजाच्या वतीने आम्ही निषेध नोंदवत आहोत की या जामखेड फाट्यावरती ज्यावेळेस जरांगे पाटलांची आंतरवाली सराटीमध्ये मोठी सभा होती, त्यावेळेस ओबीसी बांधवासहित धनगर बांधव आम्ही सगळ्याला इथं नाश्ता पाणी चहाची व्यवस्था केली होती. आज ते मुंबईमध्ये त्यांच्या उपोषणासाठी बसलेत आणि धनगराच्या गांडीत घाला म्हणजे एक समाजाला तुम्ही उद्देशून बोलताय, हा म्हणजे तुमचं बोलणं मुख्यमंत्री ऐकन, उपमुख्यमंत्री ऐकन, पण धनगर समाज हा कदापि बोलणं ऐकून घेणार नाही. जरांगे पाटील, तुम्हाला विनंती आहे की तुम्ही या समाजाची, धनगर समाजाची माफी मागावी आणि विषयाला शांतता द्यावी. नसता महाराष्ट्रभर हा धनगर समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. जरांगे माफी मागा, माफी मागा.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.